नमस्कार मैत्रिणींनो, सण उत्सव एकामागे माग येतच असतात, तर सध्या नवरात्र जवळ आली आहे. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी ते पाहूया. 3 ऑक्टोबर रोजी गुरुवार आहे. गुरुवारी पिवळ्या रंगाची साडी घालणे खूपच शुभ आहे. पिवळ्या साडीमध्ये तुम्ही प्रिंटेड, डिझायनर किंवा शिफॉन अशा नवनवीन साड्या घालू शकता. 4 ऑक्टोबर रोजी शुक्रवार आहे. शुक्रवारी हिरव्या रंगाची साडी घालायची आहे. हिरव्या रंगाच्या साडीमध्ये तुम्ही शिफॉन, जॉर्जेट किंवा डिझायनर प्रिंटेड साड्या घालू शकता. 5 तारखेला शनिवारी ग्रे कलरची साडी घालायची आहे. ग्रे कलरच्या साडीमध्ये तुम्ही स्टायलिश व मॉडर्न लुक करू शकता. 6 ऑक्टोबर रोजी रविवार आहे. रविवारी ऑरेंज कलरची साडी घालायची आहे. ऑरेंज कलरमध्ये तुम्ही अशा लेसपट्टीच्या किंवा गोटपट्टीच्या साड्या घातल्या तर खूप सुंदर दिसतात किंवा तुम्ही प्लेन साडीवर सुद्धा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालून तुमचा लुक हा तयार करू शकतो. सोमवार 7 तारखेला पांढरा रंग आहे. पांढरा रंग हे शांतीचं प्रतीक म्हणून देवीने धारण केलेला आहे. तर तुम्ही पांढऱ्या रंगामध्ये कॉटन, लिनन अशा नवनवीन ट्रेंडिंग साड्या घालू शकता. मंगळवार 8 तारखेला लाल रंगाची साडी घालायची आहे. लाल रंगामध्ये तुम्हाला नवनवीन डिझाईन पाहायला मिळतात. डिझायनर प्रिंटेड साड्या नक्कीच घालू शकता. 9 तारखेला बुधवार आहे. बुधवारी तुम्ही निळ्या रंगाची साडी घालायची आहे. साडीमध्ये प्लेन साडीसुद्धा घालू शकता. 10 तारखेला तुम्ही पिंक कलरची साडी घालायची आहे. पिंक कलरच्या साडीवर हेवी ज्वेलरी घातली तर खूप सुंदर दिसते किंवा ट्रेडिशनल मॉडर्न लुक तुम्ही तयार करू शकता. 11 तारखेला जांभळ्या रंगाची साडी घालायची आहे. वार आहे शुक्रवार. तुम्ही पैठणी, सेमी पैठणी साड्या निवडू शकता. तर कोणते कलर आहेत ते आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.